नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अमरनाथ यात्रेकरूंवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा जगभरातून निषेध. जम्मू काश्मिरमध्ये झालेल्या चकमकीत 3 दहशतवाद्यांना कंठस्नान. अधिक कडक केलेल्या सुरक्षेमध्ये अमरनाथ यात्रा उत्साहात सुरू असल्याचं केंद्रीय गृहराज्यमंत्र्यांकडून स्पष्ट. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जीवनावर आधारित the making of legend पुस्तकाचं प्रकाशन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं व्यक्तित्व, कर्तृत्व, नेतृत्व आदर्शवत, सरसंघचालक मोहन भागवतांकडून प्रशंसा. लोकमान्य टिळकांनी ज्या हेतूनं गणेशोत्सव सुरू केला त्याचसाठी आजही हा उत्सव साजरा करा, उद्धव ठाकरे. महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारताची लढत ऑस्ट्रेलियाबरोबर. आणि येत्या 2-3 दिवसात कोकण, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात पावसाची शक्यता. आणि आता सविस्तर वृत्त. अमरनाथ यात्रेकरूंवर झालेल्या हल्ल्याचा जगभरातून निषेध होत आहे. अमेरिकन राजदूतांच्या अधिकृत ट्विटर हँडलवर निषेधाचा संदेश टाकण्यात आला आहे. सर्व प्रकारच्या दहशतवादी कारवायांचा अमेरिका निषेध करत आहे आणि या हल्ल्यातील पीडितांविषयी सहानुभूती व्यक्त करत आहे, असं या संदेशात म्हटलं आहे. दहशतवाद आणि कट्टरवाद याविरुद्धच्या लढाईत भारताच्या पाठीशी असल्याचं जर्मनी आणि फ्रान्सनं सांगितलं आहे. नेपाळच्या परराष्ट्र मंत्रालयानंही या हल्ल्याचा निषेध केला आहे आणि हल्ल्यात बळी पडलेल्यांविषयी दुःख व्यक्त केलं आहे. इराण सरकारनंही या हल्ल्याचा कठोर शब्दात निषेध केला आहे. बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला आहे आणि दहशतवादाविरुद्धच्या लढाईत भारतासोबत काम करण्यासाठी आपला देश वचनबद्ध असल्याचा निर्धार व्यक्त केला आहे. श्रीलंकेचे पंतप्रधान रनिल विक्रमसिंघे यांनी देखील हा हल्ला धक्कादायक असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. या हल्ल्याची झळ पोचलेल्या कुटुंबियांच्या पाठीशी आपली सहानुभूती असल्याचं विक्रमसिंघे यांनी सांगितलं. ॲम्नेस्टी इंटरनॅशनल या संघटनेनंही हा हल्ला म्हणजे मानवाच्या जगण्याच्या अधिकाराचं गंभीर उल्लंघन आहे असं सांगितलं आहे. या हल्ल्याशी संबंध असलेल्यांना कठोर शिक्षा देण्याची मागणीही त्यांनी केली आहे. अमरनाथ यात्रेसाठी सुरक्षा व्यवस्था अत्यंत कडक केली असून ही यात्रा उत्साहात सुरू असल्याचं प्रतिपादन केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांनी केलं आहे. ते आज नवी दिल्ली इथं वार्ताहर परिषदेत बोलत होते. या हल्ल्यानं यात्रेकरूंचं मनोबल अजिबात कमी झालेलं नाही आणि ते पूर्वीच्याच उत्साहानं ही यात्रा करत आहेत. तसंच कडक सुरक्षा व्यवस्थेबद्दल त्यांच्या मनात पूर्ण विश्वास आहे, असंही अहिर यांनी सांगितलं.
हम यहाँ पर सुबह में कैंप पर गए थे, जहाँ से यात्री बसेस निकलती हैं। वहाँ के यात्रियों के चेहरे पे हमने वो चीज़ देखी है, आत्मबल देखा है, आनंद भी देखा, उत्साह भी देखा है। कोई यात्री दर्शन के लिए जाने के लिए उत्सुकता दिखी, उनके चेहरे से ऐसा लगा कि कोई डरा हुआ नहीं है। इसकी वजह यह है कि सभी देख रहे हैं कि पुलिस फोर्सेस ने काफ़ी अच्छी व्यवस्था की है और सारे आत्मबल के साथ में दर्शन के लिए जा रहे हैं। वहाँ पे जो भी लंगर लगा था, सामाजिक दृष्टिकोण से जो काम करते हैं उनसे भी हम मिले हैं और कुल मिलाकर यहाँ पर सारी व्यवस्था के प्रति और भी हमको सुनना चाहेंगे, लेकिन आज जो व्यवस्था थी, सुरक्षा व्यवस्था काफ़ी ठीक लगी है।
यावेळी पंतप्रधान कार्यालयाचे राज्यमंत्री जितेंद्र सिंह हे देखील उपस्थित होते. जम्मू काश्मीरमध्ये घडणाऱ्या घटनांची झळ संपूर्ण देशामध्ये जाणवत असते, असं ते म्हणाले. या घटनेची चौकशी सुरू असून त्यातून योग्य तो निष्कर्ष काढून पुढील कारवाई केली जाईल, असंही त्यांनी सांगितलं.
जैसे जैसे जो आपकी शंकाएं और शक्को शुबा हैं, उनको भी मुझे यकीन है उनको जहन में रख करके उसके भी जवाब ढूंढे जाएंगे और उन जवाबों को आगे कैसे अमली जामा पहनाना है, उसके लिए जो पॉलिटिकल एस्टेब्लिशमेंट है वो अपना ताउन देगी, यही उससे तवक्को है। लेकिन यकीनन हर इस तरह के हादसे से कुछ ना कुछ नया तजुर्बा भी हासिल होता है, कुछ ना कुछ सीखने को भी मिलता है और कुछ ना कुछ ऐसी कोताहियां जो जाने अनजाने में रह गई हों, उनके ऊपर आगे किस तरह का स्ट्रेटेजाइजेशन रहे, रणनीति रहे, उसका भी एक मौका रहता है।
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जीवनावर आधारित the making of a legend या पुस्तकाचं प्रकाशन सरसंघचालक मोहन भागवत आणि भाजपा अध्यक्ष अमित शाह यांच्या हस्ते नवी दिल्लीत झालं. सुलभ इंटरनॅशनलचे संस्थापक बिंदेश्वर पाठक यांनी हे पुस्तक लिहिलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं व्यक्तित्व, कर्तृत्व, नेतृत्व आदर्शवत आहे, अशा शब्दात मोहन भागवत यांनी प्रशंसा केली. जागतिक क्षेत्रात उत्तुंग उंची गाठूनही एक व्यक्ती म्हणून नरेंद्र मोदी यांच्यामध्ये कोणताही बदल झालेला नाही, असं ते म्हणाले.
जैसे व्यक्तित्व की बात करते हैं तो एक तो दिखने वाला होता है और एक प्रत्यक्ष होने वाला होता है. दिखने वाला दिखता है, होने वाला देखना पड़ता है, आंख खोलकर जानना पड़ता है. और दिखने वाला और होने वाला, इसमें जितनी एकरूपता है उतना आदमी अधिक व्यक्तित्व संपन्न होता है. क्योंकि ऊपरी बातें जो है क्षमताएं, कुशलताएं, बोलचाल चलन के तरीके, मैनर्स, एबिलिटीज एंड स्किल्स, ये तो सीखने की बात है, सब लोग सीख सकते हैं। लेकिन वास्तव में उसकी चमक जो आती है वो अंदर की संपदा के कारण आती है, बाहर दिखने वाली संपदा के कारण नहीं आती।
या पुस्तकाद्वारे मोदींच्या कामाची ओळख जगाला होईल असं भाजपा अध्यक्ष अमित शहा यांनी सांगितलं. गुजरातच्या मुख्यमंत्रीपदी असताना तसंच गेली 3 वर्ष पंतप्रधानपद भूषवताना मोदी यांनी केलेल्या कार्याचा शहा यांनी गौरव केला. स्वातंत्र्यानंतर अनेक जणांनी केवळ भाषणं केली, मात्र कृती केली नाही. त्यामुळे स्वातंत्र्यानंतर गेल्या 70 वर्षात देशाचा विकास जशा प्रकारे व्हायला हवा होता तो झाला नाही असं शहा म्हणाले. जम्मू काश्मीरमध्ये काल रात्रीपासून सुरू झालेल्या चकमकीमध्ये सुरक्षा दलांनी 3 दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. यामध्ये हिजबुल मुजाहिद्दीन या दहशतवादी संघटनेच्या एका कमांडरचा समावेश आहे. बडगाम जिल्ह्यामध्ये मगाम इथं रेडबग भागात दहशतवादी लपल्याची माहिती मिळाल्यावर सुरक्षा दलांनी शोध मोहीम सुरू केली. या भागाला वेढा घातल्यानंतर लपलेल्या दहशतवाद्यांनी गोळीबार सुरू केला. दहशतवाद्यांना पळून जाता यावं यासाठी स्थानिकांनी सुरक्षा दलांवर दगडफेक केली. मात्र दगडफेक करणाऱ्यांना हुसकावून लावत सुरक्षा दलांनी दहशतवाद्यांना ठार करण्यामध्ये यश मिळवलं. यानंतर या ठिकाणाहून काही शस्त्र आणि दारुगोळा हस्तगत करण्यात आला. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांच्या अध्यक्षतेखालील मंत्रिगटानं महिलांविषयक राष्ट्रीय धोरणातल्या मसुद्याला मंजुरी दिली आहे. या मसुद्यात सर्व महिलांना आरोग्यपत्र आणि गरीब कुटुंबातल्या महिलांना मोफत शिक्षणाचा प्रस्ताव आहे. जर एखाद्या महिलेनं केलेला अपराध क्रूर नसेल आणि तिनं एकूण शिक्षेपैकी 1/3 काळ तुरुंगवास घालवला असेल तर तिला जामीन देण्याची तरतूद या मसुद्यात आहे. हा मसुदा केंद्रीय मंत्रिमंडळासमोर मंजुरीसाठी पाठवण्यात येणार आहे. आधार कार्ड संबंधित सर्व याचिकांवर सर्वोच्च न्यायालयानं 5 सदस्यीय घटनापीठ येत्या 18 आणि 19 जुलैला सुनावणी घेणार आहे. केंद्र सरकारनं कल्याणकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड बंधनकारक केलं आहे. सरकारच्या या निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल झाल्या आहेत. आधार कार्ड आणि गोपनीयतेच्या अधिकाराच्या मुद्द्यांचा उल्लेख या याचिकांमध्ये आहे. राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन 24 जुलैपासून सुरू होणार आहे. हे अधिवेशन 11 ऑगस्टपर्यंत चालणार आहे. 19 दिवस चालणाऱ्या या अधिवेशनामध्ये 4 दिवस सुट्टी असून कामकाज 15 दिवस होणार आहे. विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. यावेळी विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विधिमंडळ कार्यमंत्री गिरीश बापट, विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह विधानसभेतल्या पक्षांचे गटनेते आणि वरिष्ठ सभासद उपस्थित होते.
पेट्रोल आणि इतर इंधनांवर लावलेला अधिभार रद्द करण्याची राज्य सरकारची मागणी पेट्रोलियम मंत्रालयानं मान्य केल्यानं राज्यात पेट्रोल 67 पैसे ते 1 रुपया 77 पैसे इतकं तर डिझेल 1 रुपया 25 पैसे ते 1 रुपया 66 पैसे इतकं स्वस्त झालं आहे. अन्न आणि नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री गिरीश बापट यांनी मुंबईत ही माहिती दिली. राज्यात वस्तू आणि सेवा कर रद्द झाल्यानं इंधनावर पेट्रोलियम कंपन्यांनी लावलेला राज्य विशेष अधिभार रद्द करावा अशी मागणी बापट यांनी पेट्रोलियम मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्याकडे केली होती. ही मागणी विचारात घेऊन प्रधान यांनी हा अधिभार रद्द करण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले. आपल्याला दरवर्षी गणेशोत्सव जवळ आला की लोकमान्य टिळकांची आठवण येते. खरं तर लोकमान्यांनी काही वर्षापूर्वी ज्या हेतूनं हा उत्सव सुरू केला त्याच हेतूनं तो आपण आजही साजरा केला पाहिजे असं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. मुंबईत काल गणेशोत्सव मंडळासोबत घेतलेल्या बैठकीत ते बोलत होते. गणेशोत्सव वाजत गाजत दणक्यातच साजरा झाला पाहिजे असं सांगून ठाकरे म्हणाले की क्रीडा, कला आणि धर्म एकत्र आणू नका असे सल्ले आम्हाला दिले जातात, पण आज धर्म आणि दहशतवाद एकत्र आले असताना त्याबद्दल कोणी बोलत नाही. ही परिस्थिती बदलायला हवी असं ते म्हणाले. उच्च न्यायालयानं उत्सवादरम्यानच्या आवाजाच्या पातळीवरचे निर्बंध हटवण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी अध्यादेश काढावा अशी विनंती त्यांनी केली. औरंगाबाद जिल्ह्यात जूनच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांनी 85% पेरणी केली. मात्र पावसाळा सुरू होऊन एक महिना उलटून गेला तरी जिल्ह्यातल्या काही भागात अद्यापही समाधानकारक पाऊस नसल्यामुळे शेतकरी चिंतेत पडला आहे. येत्या 2-3 दिवसांमध्ये पाऊस आला नाही तर शेतकऱ्यांना दुबार पेरणी करायची वेळ येईल. औरंगाबाद तालुक्यातल्या पिसादेवी, बकापूर, पळशी या गावात पावसानं दमदार हजेरी लावली होती. या पावसामुळे कोरड्या पडलेल्या विहिरी, नाले यांना पाणी आलं. त्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांनी कापूस, मका, तूर, मिरची अशा पिकांची लागवड केली. पिकांची उगवणही चांगली झाली. मात्र आता पावसानं दडी मारल्यानं शेतकरी अडचणीत सापडला आहे.
जर कधी 4 दिवस पाऊस नाही आला अजून सर्व माल ते ढोराला आणि त्याला टाकणं लागण, परत पेरणी करण्याची वेळ आलेली आहे आज शेतकऱ्यावरती. त्यामध्ये जवळपास 75-80% पेरणी सर्व झालेली आहे आणि त्यामुळे शेतकऱ्याजवळ जे माल पाणी आहे ते सर्व जे पैसा पाणी ते सगळं संपलेलं आहे, फक्त त्या भरोश्यावरतीच आहे आता.
अशा परिस्थितीत स्प्रे गननं पाण्याचा फवारा मारावा आणि पावसाची वाट न पाहता पिकांना पाणी द्यावं असा सल्ला कृषी विकास अधिकाऱ्यांनी दिला आहे.
असेल त्यांनी सिंचन देणं महत्त्वाचं आहे. मग ते तुषार सिंचन असेल, मग ते काय म्हणतात त्याला ठिबक सिंचन असेल, किंवा ते नसेल तर सरी पाडून हलकं पाणी आपण झाडाला सोडू शकतो. जर तेही नसेल, कोरडवाहू परिस्थिती असेल तर पाठीवर नॅपसॅक स्प्रे घ्यायचा, 10 लिटर पाण्यामध्ये 13-045 पोटॅशियम नायट्रेट 50 ग्राम घ्यायचं आणि झाडाला फवारून काढायचं.
केंद्रीय जलसंधारण, नदी विकास आणि गंगा शुद्धीकरण राज्यमंत्री डॉ. संजीव बालियान यांनी काल नाशिक जिल्ह्यामध्ये इगतपुरी तालुक्यातल्या धाम आणि वाकी धरणाच्या कामाची आणि आदिवासी शेतकऱ्यांच्या पुनर्वसनाची पाहणी केली. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत ही दोन धरणं बांधण्यात येत आहेत. या योजनेअंतर्गत धाम धरणासाठी 518 कोटी रुपये तर वाकी धरणासाठी 228 कोटी रुपये देण्यात आले आहेत. कामाची जबाबदारी राज्य शासनाच्या गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळाकडे देण्यात आली आहे. धरणातले प्रकल्पग्रस्त शेतकरी आदिवासी असून दोन्ही धरणांच्या बाजूलाच नवीन गाव बसवण्यात आलं आहे. कृषी पर्यटन केंद्र, रस्ते, वीज, घरं, प्राथमिक आरोग्य केंद्र, शाळा, समाज मंदिर, कृषी पर्यटन केंद्र, आदिवासी सांस्कृतिक केंद्र शासनाकडून बांधून देण्यात आली आहेत. ही दोन्ही धरणं पुढल्या वर्षी कार्यान्वित होतील. पाण्यावरून विद्युत निर्मिती प्रकल्प लवकरच कार्यान्वित करण्याच्या सूचना डॉ. बालियान यांनी यावेळी अधिकाऱ्यांना केल्या. स्थानिक शेतकऱ्यांनी केलेल्या मागण्या पूर्ण करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. पालघर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा मेळावा काल विरारजवळ शिरसाड इथं घेण्यात आला. ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँक आणि वसई कृषी उत्पन्न बाजार समिती यांनी संयुक्तपणे हा मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यात कृषीभूषण अनिल पाटील आणि कोसबाड कृषी संशोधन केंद्राचे कृषी संशोधक भारत कुसारे यांनी मार्गदर्शन केलं. भात पिकांवर येणारे विविध रोग, पाण्याची मात्रा, नवीन लागवड पद्धती, शासकीय विमा योजना, यांत्रिकीकरण इत्यादी विषयांवर यावेळी मार्गदर्शन करण्यात आलं. कार्यक्रमाला वसई विरार पालिकेचे उपमहापौर उमेश नाईक, माजी महापौर नारायण मानकर, माजी आमदार डॉमनिक गोन्साल्विस इत्यादी मान्यवर उपस्थित होते. परभणी महावितरणने जून महिन्यापासून वीज ग्राहकांच्या विद्युत मीटरची फेरतपासणी करायला सुरुवात केली आहे. एका महिन्यातच महावितरणच्या देयकांमध्ये दुपटीनं वाढ झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये वीज गळतीचं प्रमाण कमी व्हायला मदत होणार असल्याची आशा व्यक्त होत आहे. परभणी जिल्ह्यात वीज वितरण कंपनीचे 2,82,000 ग्राहक आहेत. मात्र तरीही जिल्ह्यातल्या वीज उत्पन्नात म्हणावी तशी वाढ होत नव्हती. त्यामुळे वीज थकबाकी वाढत गेली. गेल्या महिन्यात शहरातल्या मीटर रिडिंग करणाऱ्या दोन एजन्सीच्या रिडिंगमध्ये तफावत असल्याचं महावितरणच्या लक्षात आलं. त्यानंतर या कामाची फेरतपासणी करण्यात आली. अखेर या दोन एजन्सी मालकांविरुद्ध महावितरणच्या वतीनं गुन्हे दाखल करण्यात आले. वीज चोरी रोखण्यासाठी ग्राहकांनी सहकार्य करावं असं आवाहन अधीक्षक अभियंत्यांनी केलं आहे. लातूर शहर महानगरपालिकेच्या घंटागाडी कर्मचाऱ्यांनी केलेलं काम बंद आंदोलन मागे घेतलं आहे. या कर्मचाऱ्यांचं 4 महिन्यांचं बिल थकल्यामुळे त्यांनी हे आंदोलन केलं होतं. महापौर सुरेश पवार यांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा करून 2 महिन्याचं बिल दिलं असून उर्वरित बिल येत्या 10 दिवसात देण्याचं आश्वासन दिल्यामुळे घंटागाडी कर्मचाऱ्यांनी आपलं आंदोलन मागे घेतलं. महाराष्ट्र महानगरपालिका कंत्राटी कामगार संघटनेच्या वतीनं करण्यात आलेल्या या आंदोलनामध्ये 250हून अधिक कर्मचारी सहभागी झाले होते.
स्वच्छतेची दिंडी घरोघरी असा संदेश देत सोलापूर जिल्हा प्रशासनाच्या वतीनं संपूर्ण पंढरपूर शहरामध्ये काल महास्वच्छता अभियान राबवण्यात आलं. या अभियानामध्ये सुमारे 10,000 स्वयंसेवक सहभागी झाले होते. संपूर्ण पंढरपूर शहरातून हजारो टन कचरा गोळा करण्यात आला. आषाढी वारीच्या निमित्तानं मोठ्या संख्येनं वारकरी पंढरपुरात दाखल होतात. या काळात नागरी स्वच्छतेचा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा मुद्दा लक्षात घेत हे अभियान राबवण्यात आलं. यात पंढरपूर शहरातील प्रदक्षिणा मार्ग, वाळवंट आणि मंदिर परिसर स्वच्छ करण्यात आला. अहमदनगर जिल्ह्यातल्या मुर्शदपूर तालुक्यातल्या शेवगाव या गावात स्वातंत्र्यानंतर तब्बल 70 वर्षांनंतर बस सेवा सुरू झाली. काल गावामध्ये प्रथमच आलेल्या बसचं ग्रामस्थांनी फटाक्यांची आतषबाजी करून स्वागत केलं. बस सेवा सुरू व्हावी यासाठी गावातल्या तरुणांनी आगार प्रमुख आणि आमदारांकडे पाठपुरावा केला होता. ही सेवा सुरू झाल्याबद्दल ग्रामस्थांनी आमदार मोनिका राजळे, आगार प्रमुख प्रल्हाद घुले आणि बसच्या चालक वाहकांचा सत्कार केला. अहमदनगर जिल्ह्यातल्या पाथर्डी इथल्या श्री तिलोक जैन विद्यालयामध्ये टीचर फॉर ग्लोबल क्लासरूम ही संकल्पना राबवण्यात येत आहे. भारत आणि अमेरिका या दोन देशात शैक्षणिक आणि सांस्कृतिक देवाणघेवाण करार या संकल्पनेअंतर्गत करण्यात आला आहे. या अंतर्गत अमेरिकेतले 3 शिक्षक या शाळेत आले आहेत. आठवडाभर ते या ठिकाणी राहून अध्ययन, अध्यापन आणि सांस्कृतिक माहिती घेत आहेत. या शिक्षकांनी मढी इथल्या चैतन्य कनिफनाथ प्राथमिक आश्रमशाळेला भेट देऊन तिथं वृक्षारोपण केलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातली कुडाळ इथली ऐतिहासिक घोडेबाव विहीर कोसळण्याच्या मार्गावर आहे. तिची योग्य दखल घेतली नाही तर ती इतिहास जमा होईल अशी भीती स्थानिकांकडून आणि पर्यटकांकडून व्यक्त केली जात आहे.
शिवकाळात घोडेस्वार घोड्याला पाणी पाजण्यासाठी इथल्या विहिरीत पायऱ्यांनी उतरत असत. ही घोडेबाव पाहण्यासाठी मोठ्या संख्येनं पर्यटक इथं येतात. मात्र ऐतिहासिक महत्त्व लाभलेली ही घोडेबाव खचली असून कोसळण्याच्या मार्गावर आहे. या विहिरीच्या आत झाडं आणि वेली वाढल्या असून त्यांच्या मुळांनी विहिरीच्या भिंती कमकुवत झाल्या आहेत. तसंच कोसळलेल्या भागातून पावसाळ्यात पाणी आत जाऊन भिंतींची झीजही होत आहे.
ज्यावेळी कुडाळ शहरात संपूर्ण पाण्याचा तुटवडा निर्माण होतो त्यावेळी कुडाळ शहर ह्या विहिरीचं पाणी वापरत आजपर्यंत आलेलं आहे. ही जर विहीर नष्ट झाली तर एक इतिहासातली गोष्ट कुडाळ शहरातली नष्ट होणार आहे. ती ताबडतोब तातडीने दुरुस्त करावी अशी आमची ग्रामस्थांची मागणी आहे.
विहिरीच्या दुरुस्तीचं आणि सुशोभीकरणाचं काम हाती घेण्यात येणार असल्याचं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं सांगण्यात आलं आहे.
विहिरीचं मजबूतीकरण, त्याच्यानंतर विहिरीच्या आजूबाजूला पर्यटकांना फिरण्यासाठी एक मार्ग, पेविंग ब्लॉक्स, छोटंसं गार्डन त्याच्यामध्ये, जेणेकरून ते सुशोभित दिसेल आणि त्या विहिरीचं माहिती देणारं माहिती फलक असं त्याच्यामध्ये अंतर्भूत करण्यात आलेलं आहे.
ऐतिहासिक अशा या घोडेबाव विहिरीची लवकरात लवकर दुरुस्ती होऊन तिचं जतन व्हावं हीच अपेक्षा.
लंडनमध्ये सुरू असलेल्या विम्बल्डन टेनिस अजिंक्यपद स्पर्धेमध्ये महिला एकेरीत व्हीनस विलियम्स आणि गार्बिन मुगुरुजा यांच्या उपांत्य फेरीमध्ये प्रवेश केला आहे. तसंच जोहाना कोंता आणि मॅगडेलिना रिबारिकोवा यांनी देखील महिला एकेरीची उपांत्य फेरी गाठली. उपांत्य फेरीत व्हीनस विलियम्सची लढत जोहाना कोंताबरोबर होणार आहे, तर मुगुरुजाची लढत रिबारिकोवाबरोबर होणार आहे. पुरुष एकेरीचे उपांत्यपूर्व फेरीचे सामने आज होणार आहेत. रॉजर फेडरर, नोवाक जोकोविच, अँडी मरे आणि मरीन चिलिच यांचं भवितव्य आज निश्चित होणार आहे. मिश्र दुहेरीत भारताची सानिया मिर्झा आणि क्रोएशियाचा इवान डोडिंग या जोडीची देखील लढत आहे. तसंच रोहन बोपण्णा आणि त्याची कॅनेडियन जोडीदार गॅब्रिएला दाब्रोवस्की यांची देखील आज उपांत्यपूर्व फेरीच्या प्रवेशासाठी लढत होणार आहे. भारतीय क्रिकेट संघाचे नवे मुख्य प्रशिक्षक म्हणून रवी शास्त्री यांची नियुक्ती करण्यात आली आहे. बीसीसीआय अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं ही घोषणा केली. 2019च्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेपर्यंत रवी शास्त्री प्रशिक्षक म्हणून पदावर असतील. रवी शास्त्री यांनी यापूर्वी भारतीय संघाचे व्यवस्थापक आणि संचालक म्हणून काम पाहिलं आहे. अनिल कुंबळे यांनी राजीनामा दिल्यानंतर हे पद रिक्त झालं होतं. गोलंदाजी प्रशिक्षक म्हणून झहीर खानची नियुक्ती करण्यात आली आहे. तसंच माजी कर्णधार राहुल द्रविड याची परदेशी दौऱ्यासाठी फलंदाजी सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. इंग्लंडमध्ये सुरू असलेल्या महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेमध्ये आज भारताची लढत गतविजेत्या ऑस्ट्रेलियाबरोबर होत आहे. उपांत्य फेरीत प्रवेश मिळवण्यासाठी भारताला हा सामना जिंकणं आवश्यक आहे. या स्पर्धेत सलग 4 सामने जिंकल्यानंतर गेल्या सामन्यात भारतीय संघाला दक्षिण आफ्रिकेकडून पराभव पत्करावा लागला. त्यामुळे हा सामना भारतीय संघासाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. ऑस्ट्रेलियाला देखील गेल्या सामन्यात पराभव पत्करावा लागला होता. त्यामुळे दोन्ही संघ अतिशय चुरशीनं एकमेकांच्या विरोधामध्ये खेळतील असा अंदाज वर्तवला जात आहे. हवामान. अरुणाचल प्रदेशात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर भूस्खलन झाल्यानं 14 लोक गाडले गेले. त्यापैकी 7 जणांचे मृतदेह हाती लागले आहेत. पापमणारे जिल्ह्यातल्या तालपाप खेड्यामध्ये ही दुर्घटना घडली. यात 5 घरांची वाताहत झाली आणि 4 कुटुंबातले 14 लोक मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडले गेले. सगली आणि लापताप खेड्यांना जोडणाऱ्या रस्त्यावर ठिकठिकाणी अडसर निर्माण झाल्यानं वैद्यकीय पथक देखील घटनास्थळी पोहोचू शकलं नाही.
सगली उपविभाग पावसामुळे झालेली ही दुसरी मोठी दुर्घटना आहे. आसाममधल्या पूरग्रस्त 23 जिल्ह्यांमध्ये 15 लाखाहून अधिक लोकांना पुराचा सर्वाधिक फटका बसला आहे. गेल्या 24 तासात पुरामुळे 7 जणांचा मृत्यू झाला. या परिस्थितीमुळे बहुतांश नागरिक उंच आणि सुरक्षित ठिकाणांवर स्थलांतरित झाले आहेत. मदत शिबिरांमध्ये 48,000 विस्थापितांनी आसरा घेतला आहे. पाणी पातळीमध्ये वाढ होत असल्यामुळे घरं आणि रस्त्यांसह शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. लष्करासह राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन दल, राज्य आपत्ती दल आणि पोलिसांकडून मदतकार्य युद्धपातळीवर सुरू आहे. कांझीरंगा राष्ट्रीय उद्यानाचा सुमारे 73% भाग पुराच्या पाण्याखाली गेला आहे. नाशिकमध्ये आज सकाळपासून काही ठिकाणी पाऊस सुरू झाला आहे. इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, निफाड, पेण, सुरगाणा तालुक्यात काल चांगला पाऊस झाला. मात्र मालेगाव आणि मनमाड, नांदगाव तालुक्यात पावसानं पाठ फिरवली आहे. भंडारा, सोलापूर तसंच शहादा तालुक्यात तुरळक पाऊस झाला. कोकणात काही भागात अधूनमधून पावसाच्या सरी पडल्या. लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, बीड, बुलडाणा या ठिकाणी पावसाची प्रतीक्षा सुरू आहे. जालना, वाशिम इथं देखील पावसानं पाठ फिरवली आहे. यवतमाळ आणि गडचिरोली इथं ढगाळ वातावरण आहे. अमरावतीमध्ये रात्री पावसाच्या हलक्या सरी पडल्या. येत्या 2 ते 3 दिवसानंतर मराठवाडा, कोकणात तसंच विदर्भाच्या काही भागात पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. अमरनाथ यात्रेकरूंवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा जगभरातून निषेध. जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या चकमकीत 3 दहशतवाद्यांना कंठस्नान. अधिक कडक केलेल्या सुरक्षेमध्ये अमरनाथ यात्रा उत्साहात सुरू असल्याचं केंद्रीय गृहराज्यमंत्र्यांकडून स्पष्ट. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जीवनावर आधारित the making of legend पुस्तकाचं प्रकाशन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं व्यक्तित्व, कर्तृत्व, नेतृत्व आदर्शवत, सरसंघचालक मोहन भागवतांकडून प्रशंसा. लोकमान्य टिळकांनी ज्या हेतूनं गणेशोत्सव सुरू केला त्याचसाठी आजही हा उत्सव साजरा करा, उद्धव ठाकरे. महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारताची लढत ऑस्ट्रेलियाबरोबर. आणि येत्या 2-3 दिवसात कोकण, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात पावसाची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनी.